400 पारच्या पलीकडे जाणार, जात असताना मग बाकी इतर गोष्टी काय करायच्या?
भाजप एकीकडे 400 पारचा नारा देत असताना एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते Gajanan Kirtikar यांनी घणाघाती टीका केली. 400 पार काय सगळी लोकसभाच घ्या ना, असं म्हणत कीर्तिकरांनी टीका केली. इतकंच नाही तर मुलगा अमोल कीर्तिकर यांच्याबद्दल भाजपकडून होत असलेल्या आरोपांना उत्तर देत त्यांनी क्लीन चिट दिली. Gajanan Kirtikar यांनी एका मुलाखतीत ही भूमिका मांडली असून याबद्दलचे वृत्तही माध्यमांमध्ये प्रसिद्ध झालंय. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. कीर्तिकरांच्या विधानामुळे ईडीच्या चौकशाही संशयाच्या भोवऱ्यात आल्यात. कीर्तिकर म्हणतात, ही जी पद्धती आणि संस्कृती आणली आहे भाजपनं ती घातक आहे. आता 400 पार ते करतायत. मोदींना पंतप्रधान करू आम्ही, पण भाजपची ही जी वृत्ती आहे ही त्यांना फार अडचणीत आणणारी आहे, अशी टीका त्यांनी केली आहे. तर कीर्तिकर यांचे सुपुत्र अमोल कीर्तिकर हे शिवसेनेकडून म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून लोकसभा निवडणूक लढवत आहेत. त्यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर ईडीच्या कारवाईनं वेग घेतलाय. याबद्दल बोलताना गजानन कीर्तिकरांनी गंभीर विधानं केली आहेत. ते म्हणाले, आता अमोलवर काय आरोप आहे? अमोलवर आरोप असा आहे की खिचडी पुरवठा करणारी जी कंपनी आहे त्याची स्थापना केली आहे संजय माशेलकरनं. कोविड काळात ते लोक सामाजिक कार्य करत होते. ज्यावेळी जम्बो हॉस्पिटलची संकल्पना आली तेव्हा अनेक वेंडर आले. त्यात doctor, medical supply card, bedsheet, तेव्हा तिथल्या पेशंटला खिचडीचीही गरज होती. तेव्हा संजय माशेलकर यांनी कंपनी स्थापन केली, ज्यामध्ये अमोल आणि सूरज पण नाही. त्यांनी फक्त सप्लाय चेनमध्ये मदत केली. संजय माशेलकरांच्या कंपनीला प्रॉफिट झाला आणि प्रॉफिट शिवाय कोणी धंदा करत नाही. त्यात स्कॅम वगैरे काही नाही. त्याचं मानधन त्यांना दिलंय, त्याचा चेक दिला, त्यावर इन्कम टॅक्स लागलाय. चौकशी चौकशी म्हणजे काय? मनी लॉन्ड्रिंग केलं का? अमोल कीर्तिकर यांना त्रास देण्याचं कारण म्हणजे ते ज्या शिवसेनेत आहेत ते. भाजप नेते सांगतात म्हणून स्कॅम झाला म्हणून चौकशी होते, असं कीर्तिकर यांनी म्हटलंय. ईडीचे अधिकारीही सांगतायत की यात काही दम नाही. इन्क्वायरी सगळी झालेली आहे. कस्टोडियल इन्क्वायरीची गरज नाही, कारण क्रिमिनल केस नाही, असं कीर्तिकर यांनी म्हटलंय. कीर्तिकर यांनी मोदींचं कौतुक करत असताना भाजपला सुनावलंय. ते म्हणाले, मोदी चांगलं काम करतात, हिंदुत्वासाठी, सनातन धर्मासाठी 370 कलम, GST आणलं, राम मंदिर उभं केलं, पण त्यांच्यामध्ये रुबाब आलाय. सगळं मीच घेईन, 400 पार काय सगळी लोकसभाच घ्या ना. माझे नेते एकनाथ शिंदे आहेत आणि त्यांना मी याबद्दल सांगितलेलं आहे आणि मी जाहीरपणे बोलतोय की आमचा मान राखला गेला पाहिजे, अशी घणाघाती टीका Gajanan Kirtikar यांनी केली आहे.
आता आम्हाला कळते, तुम्हालाही कळते की 400 पारच्या पलीकडे जाणार, जात असताना मग बाकी इतर गोष्टी काय करायच्या?
म्हणजे तुम्ही संसद घ्या, संसद काय मिळणार नाही, विरोधी आवाज पाहिजे संसदेत, विरोधी आवाज पाहिजेच, आता संसद चालणार कशी? पण एक प्रकारचं आपलं म्हणणं ठासून मांडण्यासाठी मी ती वाक्यरचना केली.
मित्रपक्षाला देखील चांगली वागणूक मिळाली पाहिजे असं देखील तुमचं म्हणणं होतं.
मी ते बोललो त्याच्याबरोबर, तेच महत्त्वाचं आहे. मित्रपक्षाला चांगली वागणूक मिळाली पाहिजे, त्यांना चांगलं गव्हर्नमेंटमध्ये शेअरिंग मिळालं पाहिजे. आता जे वाटप अजून अधुरी आहे, अजून पूर्ण झालेलं नाही, त्याच्यामध्ये सुद्धा शिवसेनेचा वाटा हा जेवढा आहे तो मिळाला पाहिजे, रिस्पेक्ट मिळाला पाहिजे. एकनाथ शिंदेचं सुद्धा कार्य जे आहे महाराष्ट्रामध्ये ते सुद्धा अधोरेखित झालं पाहिजे.
Bureau report, Maharashtra News 24.